नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की देशाच्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्यातल्या त्याच महाराष्ट्रातल्या 48 जागेवरती लोकसभेची निवडणूक सुरू होते. पहिला आणि दुसरा टप्पा पूर्ण झालेला आहे, तिसराही टप्पा पूर्ण झालेला आहे, चौथ्या टप्प्याचं मतदानही आता सुरू झालेलं आहे. अशा स्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चेत राहिलेले जे चेहरे आहेत ते म्हणजे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार. वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांचेही पक्ष फुटलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये या दोन्ही नेत्यांची किती ताकद आहे हे आजमावण्यासाठी त्या दोघांसाठी सुद्धा ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची समजली जाते. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाचा मुद्दा हाताशी धरला आणि संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस एका जागेवर आणला आणि शिवसेना या छत्राखाली भगव्या ध्वजाच्या खाली एकत्रित आणून जय भवानी जय शिवरायच्या घोषणांनी हा महाराष्ट्र दणाणून सोडला. वास्तविक पाहता बाळासाहेब ठाकरे यांना सत्तेत यायला अनेक वर्ष लागली, परंतु मराठी माणसाला एकत्रित आणण्याचं काम हे खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्यांचे शिवसैनिक म्हणजे आग्या माशांचं मोहळ असं महाराष्ट्रामध्ये संबोधलं गेलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या दुःखद निधनानंतर हाच शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांनी आपल्या खांद्यावरती घेतला. विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत जे काही सहकारी काम करणारे होते, ज्येष्ठ शिवसैनिक होते, पदाधिकारी होते आणि त्यासोबतच गाववाडी वस्ती तांड्यावर काम करणारा शिवसैनिक, या सगळ्यांनीच उद्धव ठाकरे यांनाच आपला नेता मानलं आणि पक्षप्रमुख हे नवं पद निर्माण करून उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेची जबाबदारी दिली. वास्तविक पाहता उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर शिवसेना महाराष्ट्रात कशी वाढवतील आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना आता रसातळाला जाईल असं विरोधकाकडून बोललं जात होतं. आणि अशाच वेळी भारतीय जनता पार्टी, जी की मित्रपक्ष शिवसेनेचा होता, त्यांनी हळूहळू उद्धव ठाकरे यांची शिवसेना कशी संपेल यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीसोबत युती केली होती त्याचवेळी पहिल्याच टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपची सत्ता त्या ठिकाणी आली, परंतु पाचही वर्ष देवेंद्र फडणवीस हे युतीचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करत होते, तर शिवसेनेच्या वाट्याला उपमुख्यमंत्री पद त्या ठिकाणी देणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दुसऱ्या टप्प्यात जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक खटके उडाले, कारण 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना संपवायचा प्रयत्न केला, कारण बाळासाहेब ठाकरे हे शिवसेनेच्या सोबत नाहीयेत हे लक्षात घेतल्यानंतर उद्धव ठाकरे यांना आपण कधीही चितपट करू ही नीती भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी अवलंबिली आणि म्हणूनच युती तुटली, उद्धव ठाकरे बाजूला गेले आणि 25 वर्ष आम्ही भाजपसोबत मित्रपक्षासोबत सडलो अशा पद्धतीचं स्टेटमेंट उद्धव ठाकरे यांनी केलं. मित्रांनो, ज्या ज्या वेळेस विधानसभा जवळ येत होती त्याच वेळेस भारतीय जनता पार्टी आणि देशात असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लक्षात आलं की महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला सत्ता घ्यायची असेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना आपल्यासोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. अमित शहा असतील यांनी मातोश्रीवर जाऊन पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, त्यांच्याशी काय घडामोडी केल्या, चर्चाही केली आणि अडीच अडीच वर्षाचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची जी काही ग्वाही आहे ती सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिली. परंतु त्यानंतरच्या कालावधीमध्ये जे घडलं त्याला तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलं, अनुभवलं. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपद द्यायला भारतीय जनता पार्टीनं विरोध केल्याचं शिवसैनिकांमध्ये त्या ठिकाणी स्वर निघाला आणि उद्धव ठाकरे यांनी सांगितलं होतं की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद असेल त्यामध्ये शिवसेनेला पहिले अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीने द्यावेत, उर्वरित अडीच वर्ष भाजपने घ्यावेत. परंतु असं कधी आमचं ठरलंच नाही असं म्हणत भारतीय जनता पार्टीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी त्या ठिकाणी पूर्ण केला. आता हे सगळं घडत असताना उद्धव ठाकरे यांच्या मनावरती काय घाव होत असतील याचा विचार केलेलाच बरा, कारण सत्ता स्थापन करायची होती. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या सोबत उद्धव ठाकरे यांनी बैठक घेतली होती आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्या अगोदरच भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांच्यासोबत जे काही रात्री बेरात्री बैठका घेतल्या, चर्चा केली आणि त्यानंतर थेट पहाटेच शपथविधी त्या ठिकाणी उरकून घेतला. वास्तविक पाहता ते 7-8ला शपथविधी झाला, परंतु पहाटेचा शपथविधी म्हणून त्याला नाव पडले गेलं. मित्रांनो, यावेळी आता आपल्याला नेमकं सत्तेत यायचं कसं हा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्यासमोर होता. परंतु शरद पवार यांनी एक कूटनीती त्या ठिकाणी आखली आणि सगळे राष्ट्रवादीचे आमदार आपल्या सोबत घेतले आणि 72 तासांमध्येच अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार त्या ठिकाणी कोसळलं आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडी स्थापन होऊन उद्धव ठाकरे हे सत्तेत बसले. मित्रांनो, एकदा शिवसैनिकाला मी या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसेल असा शब्द उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरेंना दिला होता, परंतु परिस्थिती अशी काही निर्माण झाली की त्या ठिकाणी इच्छा नसताना सुद्धा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरती बसावं लागलं. उद्धव ठाकरे हे प्रामाणिकपणे काम करतायत, सडेतोडपणे काम करतायत, भ्रष्टाचार त्या ठिकाणी करू देणार नाही ही मानसिकता महाराष्ट्रातल्या जनतेची होतीच. परंतु दुर्दैव की याच वेळी कोरोनाची लाट आली आणि जवळपास 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कोरोनानं हाहाकार माजवला. अनेक राज्यामध्ये लाखो लोकांचे बळी गेले, मृत्युमुखी पडले, अनेकांना सुविधाही मिळाल्या नाहीत. परंतु महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांनी आपल्या मित्रपक्ष आणि सहकाऱ्यांच्या समेत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं कोरोनाची ट्रीटमेंट राज्यातल्या प्रत्येक ग्रामीण भागापर्यंत त्या ठिकाणी देण्याचं आरोग्य विभागाकडून काम केलं. विशेष म्हणजे लस असेल, त्या ठिकाणी औषध उपचार असेल किंवा त्यासोबतच रुग्णांची रुग्णालयामध्ये व्यवस्था करण्याची खाटवाढीची जी काही योजना असेल, हे सगळं उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी केलं. आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेशी त्यांनी थेट संवाद साधला. मन की बात नव्हे तर जन की बात करत त्यांनी प्रत्येकाला एक विश्वास दिला की तुम्ही घरामध्ये बसा, घराच्या बाहेर पडू नका, गर्दी करू नका, कारण कोरोनासारखा आजार हा एकमेकांच्या संपर्कात गेल्यानंतर वाढतो हे पटवून देण्यामध्ये उद्धव ठाकरे यशस्वी ठरले. आणि खरा कुटुंबकर्ता कसा असावा हे उद्धव ठाकरे यांच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीमध्ये आणि कोरोनाच्या या महाभयंकर साथीमध्ये तो सगळ्यांना पाहायला मिळाला. लोकांनीही उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवला. या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आपण मदत करावी म्हणजे जनतेला अधिक सुविधा देता येतील ही अपेक्षा उद्धव ठाकरे या ठिकाणी राज्याच्या वतीनं करत होते. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान सहाय्यता निधीला मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आणि महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीनं उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री सहाय्याला मदत करण्याऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सहाय्यता निधीला या ठिकाणी भरघोस मदत करण्याचं त्या ठिकाणी काम केलं. अशाही स्थितीमध्ये उद्धव ठाकरे काम करत होते, परंतु त्याच वेळेस नरेंद्र मोदी हे थाळी वाजवा, टाळी वाजवा, दिवे लावा अशा पद्धतीच्या घोषणा त्या ठिकाणी करत राहिले. अशा वेळी लोक थाळी आणि टाळीच्या नादानं रस्त्यावरती येत होते, गर्दी करत होते. ही सगळी सावरण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे, हे मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगतोय. या सगळ्या घडामोडी घडत असताना मुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर ज्या काही योजनांचा लाभ घ्यायचा असतो, जनतेपर्यंत पोहोचायचं असतं, कामही करायचे असतात, सभाही गाजवायचे असतात, सांस्कृतिकही कार्यक्रम करायचे असतात, हे उद्धव ठाकरेंच्या नशिबी आलेलं नाहीये. 2.5 वर्षाचा कालावधी या सगळ्या गोष्टींमध्ये जात असताना कशीबशी कोरोनाची लाट ओसरली, पहिली लाट ओसरली, दुसरी लाट पुन्हा आली आणि तिसरी लाट सुद्धा त्या ठिकाणी आली. यामध्ये लाखोंचे बळी सुद्धा या ठिकाणी गेलेले आहेत, हे आपल्याला आवर्जून सांगावं लागतंय. परंतु अशा स्थितीमध्ये महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सांभाळण्याचं काम हे उद्धव ठाकरे यांनी केलं. परदेशी परराज्यातले जे काही नागरिक असतील यांना सुद्धा भोजनाची आणि राहण्याची व्यवस्था याच महाराष्ट्रामध्ये करण्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली आणि म्हणूनच त्यांची छबी देशातल्या पहिल्या 5 नंबरच्या मुख्यमंत्र्यांमध्ये उद्धव ठाकरे यांचं नाव त्या ठिकाणी चर्चेला गेलं आणि त्यांनी योग्य पद्धतीनं यंत्रणा हाताळली, यासाठी त्यांना आरोग्य संघटनेकडून सुद्धा त्या ठिकाणी शाबासकीची थाप मिळाली. मित्रांनो, हे सगळं करत असताना उद्धव ठाकरे आजारी पडले. त्यांच्या मानेला प्रचंड वेदना होत होत्या, मणक्याचाही आजार त्यांना उद्भवला होता आणि जीव घेण्या यत्नानं ते परेशान होते. अशा वेळी त्यांच्यावर मोठी जीवघेणी शस्त्रक्रिया झाली. या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांच्या आयुष्यासाठी प्रार्थना करत होता, परंतु याच वेळी भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेतले एकनाथराव शिंदे यांच्यासोबत हात मिळवणी केली आणि एक मोठी राजकीय कूटनीती त्या ठिकाणी केली. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि अशा वेळी जवळपास 1-2 नव्हे तर 40 आमदार आणि मंत्री हे उद्धव ठाकरे यांना सोडून भारतीय जनता पार्टीसोबत एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघून गेले. अशा परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे नेमकं करतील काय? कारण शारीरिक ऑपरेशन त्या ठिकाणी झालेलं, त्यानंतर शिवसेनेचं राजकीय ऑपरेशन भारतीय जनता पार्टीनं केलेलं आणि अशा वेळेला कोरोनाच्या साथीमधून कसेबसे लोक सावरतायत, या वेळेला नेमकं पक्ष बांधणी करायची कशी, मजबूत ठेवायची कशी आणि आपल्यासोबत जे नेते राहतायत त्यांना सांभाळायचं कसं, हा गंभीर प्रश्न उद्धव ठाकरे यांच्यासमोर होता. अशा स्थितीत सुद्धा ते उभा राहिले, त्यांना साथ दिली ती खंबीरपणे, ती म्हणजे आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, सुषमा अंधारे असतील, विनायक राऊत असतील, अशा पद्धतीनं जे काही मातब्बर नेते त्यांच्या सोबत आहेत यांनी त्यांना साथ दिली आणि सगळ्यात महत्त्वाची साथ दिली ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित झालेल्या आणि तयार झालेल्या सच्च्या शिवसैनिकांनी, आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे पुन्हा नव्याने उभा राहू शकले. परंतु मित्रांनो, अशाही परिस्थितीमध्ये पात्र आणि अपात्र आमदारांची परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस उद्धव ठाकरे यांची भूमिका सत्य होती. न्यायालयानं सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिक्रिया त्या ठिकाणी नोंदवली आणि हे सगळं प्रकरण पात्र अपात्र आमदार ठरवण्याचा निर्णय हा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घ्यावा असं त्यांच्यावर सोपवलं. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागेल ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या देशातल्या जनतेला अपेक्षा होती, परंतु घडलं सगळं उलटं. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने तर निकाल लागला नाही, परंतु एकनाथराव शिंदे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही गटाचे आमदार हे पात्र ठरल्या गेले आणि पुन्हा एकदा एकनाथराव शिंदे हे कायम मुख्यमंत्री त्या खुर्चीवर बसले. विशेष म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याच आमदारांवर बंडखोरीची किंवा अपात्रतेची टांगती तलवार ही एकनाथराव शिंदे गटाने त्या ठिकाणी अर्ज करून ठेवली. अशा स्थितीमध्ये उद्धव ठाकरे हे नेमकी पुन्हा शिवसेना कशी वाढवतील अशी सगळी काही परिस्थिती असताना भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर, जे की संजय राऊत सांगतायत की भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर निवडणूक आयोगानं कारवाई केली आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे शिवसेना हे नाव आणि पक्ष हे एकनाथराव शिंदे यांना दिलं आणि त्यासोबत धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा एकनाथराव शिंदे यांना दिलं. म्हणजेच उद्धव ठाकरे यांचे शिवसेना पक्षही गेला आणि त्यांचं धनुष्यबाण चिन्हही गेलं. अशा वेळेला उद्धव ठाकरे हे पक्षाविना आणि चिन्हाविना एकाकी पडल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्र आणि देशानं पाहिलं. मित्रांनो, अशा वेळेला ज्या नेतृत्वाकडे पक्षही नाहीये, चिन्हही नाहीये आणि सोबत असलेले मातब्बर आमदार, मंत्री, खासदार हे आपल्याला सोडून विरोधकांसोबत गेलेले आहेत, अशा वेळी कोणताही नेता खचला असता. मला आपल्याला सांगावं लागतंय की देशाची एक हाती सत्ता असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी कित्येक वेळा आपण सभेमध्ये पाहिले, लोकसभेमध्ये सुद्धा पाहिले की ते रडताना आपण पाहिले, भावनिक होताना आपण पाहिले, अश्रू ढाळताना आपण पाहिले. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे मुख्यमंत्रीही झाले, पक्षही त्यांना मिळाला, चिन्हही त्यांना मिळाला, बंडखोरीही केली, तरी सुद्धा विधानसभेमध्ये आणि विधानसभेच्या बाहेर जनतेशी संवाद साधताना ते भावनिक झाले, भावनाविवश झाले, ते रडले, अश्रू सुद्धा ढाळले. परंतु ज्यांचा पक्ष गेलाय, चिन्ह गेले, आमदार खासदारही गेलेत, असे उद्धव ठाकरे एकही वेळेस भावनिक झालेले पाहायला मिळाले नाहीत, अश्रू ढाळताना पाहायला मिळाले नाहीत. ते खंबीरपणे उभा राहिले, खंबीरपणे शिवसेना त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभा केली. नवं नाव नवं चिन्ह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांना निवडणूक आयोगाने दिलं आणि मशाल हे चिन्ह हाती घेऊन पुन्हा उद्धव ठाकरे नव्या जोमानं महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना आपण पाहतोय. मित्रांनो, आजची स्थिती अशी आहे की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 48 पैकी 21 उमेदवारी ही त्यांच्या पक्षाला मिळालेली आहे, 17 काँग्रेसला मिळाली आहे, तर 10 लोकसभेची उमेदवारी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस यांना मिळाली आहे. म्हणजेच मित्रपक्ष आणि महाविकास आघाडीसोबत जाऊन सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 21 जागा त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत. आणि अशा स्थितीमध्ये जर आपण एकंदरीत चित्र पाहिलं तर उद्धव ठाकरे हे अंग झटकून घराच्या बाहेर पडलेले आहेत, शिवसैनिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्रातल्या जनतेची सहानुभूती ही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहताना आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे राज्यभरामध्ये सभा घेत आहेत. जवळपास 38 ते 40 सभा उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. तसं जर पाहिलं केवळ 21 लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना निवडणूक लढते, परंतु त्यांनी 38 ते 40 सभा घेतल्यात. याचा अर्थ असा की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या उमेदवारासाठी सुद्धा उद्धव ठाकरे सभा घेत आहेत, कारण त्यांच्या सभा गाजतायत. लाखोंच्या संख्येनं महाराष्ट्रातला जो काही जनसमुदाय असेल, शिवसैनिक असेल, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, तो ताकदीनं उपस्थित राहतोय आणि उद्धव ठाकरे यांच्या शब्दानुसार तो कल त्या उमेदवाराच्या पाठीमागं जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातलं मतदान झालेलं आहे, तिसऱ्याही टप्प्यातलं झालेलं आहे, चौथ्या टप्प्याचं मतदान होत असताना उद्धव ठाकरे यांचा जो काही प्रभाव आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ही वस्तुस्थिती आहे. अशा स्थितीमध्ये सगळ्यात जास्त आक्रमकपणे नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारा देशातला कोणता नेता असेल तर ते उद्धव ठाकरे आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगावं लागेल की नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये गेल्या पंचवार्षिकला किंवा त्यापूर्वीच्या पंचवार्षिकला कधीही एवढ्या सभा घेतल्या नाही. या दुपटीपेक्षा अधिक सभा महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. जवळपास 15 ते 16 सभा नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये आज मितीला घेतलेल्या आहेत. आणखी त्यांच्या जवळपास 9 ते 10 सभा या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. म्हणजे इतक्या सभा 48 मतदारसंघामध्ये जवळजवळ 48 सभा नरेंद्र मोदी घेतील की काय अशी परिस्थिती आहे. हे सगळं घेण्याचं कारण महाराष्ट्रातली जी राजकीय परिस्थिती आहे, सामाजिक परिस्थिती आहे आणि त्यासोबतच उद्धव ठाकरे यांनी जो कडवट विरोध नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी केलेला आहे, याची परिणिती नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये सभा घेताना आपल्याला पाहायला मिळतंय. खरं म्हणजे मनोज जरांगे पाटील हा जो काही मराठा आरक्षणाचा इफेक्ट आहे, हा इफेक्ट सुद्धा मोठा प्रभाव महाराष्ट्रामध्ये पाडून आहे आणि त्याचाही परिणाम भारतीय जनता पार्टीवर होतोय आणि त्यामुळे सुद्धा नरेंद्र मोदी यांना जास्तीत जास्त सभा महाराष्ट्रामध्ये घ्याव्या लागत आहेत. हाही भाग आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावा लागेल. परंतु ज्यावेळेस नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली शिवसेना असं ज्यावेळेस संबोधत आहेत त्यावेळेस मात्र उद्धव ठाकरे हे आणखी आक्रमक होताना पाहायला मिळाले. दुसरा भाग असा आहे की नरेंद्र मोदी ज्या बाळासाहेब ठाकरे यांना नमस्कार करून झुकून मुजरा करून ते सत्तेत आलेले आहेत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं त्यांनी दर्शनही घेतलं आणि महाराष्ट्रातून 41 खासदारांचा पाठिंबा सुद्धा युतीच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी एक वेळेस नव्हे तर दोन वेळेस त्या ठिकाणी उभा राहिला, हे चित्र आपण पाहतोय. परंतु त्यांनीच या ठिकाणी शिवसेनेला नकली शिवसेना असं म्हटलं आणि दुसरी गोष्ट त्यांनी त्याहीपेक्षा अतिरेक केला तो म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांची नकली संतान उद्धव ठाकरे असा ज्यावेळेस त्यांनी संबोधन केलं त्यावेळेस मात्र उद्धव ठाकरे हे आक्रमक झाले आणि आमच्या शिवसेनेला नकली म्हणणारे हे बेअकली आहेत असा थेट त्यांनी घाणाघाती टीका ही नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर केली, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. उद्धव ठाकरे यांच्या सभा महाराष्ट्रामध्ये गाजतायत, वादळ येतंय, वारा येतोय, पाऊस येतोय, अशा स्थितीत सुद्धा उद्धव ठाकरे भर पावसामध्ये सभा घेतायत आणि लाखोंचा जनसमुदाय भर पावसामध्ये त्यांचे शब्द ना शब्द ऐकण्यासाठी त्या ठिकाणी प्रचंड घोषणा देऊन सभेला उपस्थित राहतोय, हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. थोडक्यात जर पाहिलं मित्रांनो तर शिवसेना फोडली, पक्षही फोडला, चिन्हही गेलं. यावेळेस आरोग्याची त्यांच्यावरती जी शस्त्रक्रिया झालेली आहे ती शस्त्रक्रियेतूनही उद्धव ठाकरे बाहेर निघाले, नवीन पक्ष नवीन चिन्ह घेऊनही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेले आणि भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांच्या टीकेला सामोरं जात असताना उद्धव ठाकरे तर टिकलेच, परंतु शिवसेना मजबूतीनं या ठिकाणी उभा राहते हे आपल्याला या ठिकाणी आवर्जून मला सांगावं लागतंय. मित्रांनो, खऱ्या अर्थानं या सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्यावर अत्यंत घाणेरडे आरोप, घाणेरडे टीका हे भारतीय जनता पार्टीचे नेते पहिल्यापासून करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, परंतु उद्धव ठाकरे यांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं नाहीये. आदित्य ठाकरे यांनी सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं नाही. त्या ज्या काही टीका आहेत, आरोप आहेत, प्रत्यारोप आहेत याकडे त्यांनी कानाडोळा केलेला आहे आणि जनतेशी थेट आपलं नाळ जोडलेली आहे, आपला संवाद जनतेशी ठेवलेला आहे आणि त्यामुळंच आज शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे मोठ्या ताकदीनं महाराष्ट्रामध्ये उभा राहताना आपल्याला पाहायला मिळतंय. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या जास्तीत जास्त जागा या निवडून येतील असं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. जर अशी परिस्थिती पाहिली तर ताऊन सलाखून उद्धव ठाकरे हे राजकीय क्षितिजावर या ठिकाणी नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं आपल्याला उद्धव ठाकरे यांचा उदय होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. जे उद्धव ठाकरे बाळासाहेब ठाकरेंच्या तालमीमध्ये तयार झाले होते, बाळासाहेब ठाकरेंसोबत असताना त्यांनी शिवसेना पाहिली, वाढवली, त्याहीपेक्षा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी जी शिवसेना वाढवली होती त्यापेक्षा कित्येक पटीनं आज मितीला भारतीय जनता पार्टीनं त्यांचं चिन्ह आणि पक्ष काढून घेतल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरेच्या जोमानं आणि ताकदीनं उभा राहिलेले आहेत. खऱ्या अर्थानं ताऊन सलाखून निघालेले हे आजचे उद्धव ठाकरे हे येणाऱ्या काळामध्ये लोकसभे निवडणुकीमध्ये तर ताऊन सलाखून निघालेच, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये बाजी मारतील असं चित्र एकंदरीतपणे जनतेशी संवाद साधल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे. एकंदरीत उद्धव ठाकरे यांच्या सभा, नरेंद्र मोदीवर होणारी त्यांची थेट टीका, यामुळं नरेंद्र मोदी यांच्या विरोधात कट्टरपणे कोण नेता असेल तर तो उद्धव ठाकरे आहे हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला त्या ठिकाणी विश्वास बसलेला आहे आणि म्हणूनच शिवसेनेची ताकद दिवसेंदिवस या महाराष्ट्रामध्ये वाढताना पाहायला मिळते. लोकसभेमध्ये तर उद्धव ठाकरे यांची ताकद पाहायला मिळेलच, परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना नवा करिश्मा या राज्यामध्ये करून दाखवेल असं राजकीय विश्लेषक बोलतायत आणि सामान्य जनता सुद्धा या ठिकाणी बोलून दाखवते. मित्रांनो, हा विषय मला महत्त्वाचा वाटला, मी आपल्यासोबत शेअर करतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की उद्धव ठाकरे यांचं पक्ष चिन्ह गेल्यानंतर सुद्धा आणि त्यांचे आमदार खासदार त्यांना सोडून गेल्यानंतर सुद्धा ज्या जोमानं उद्धव ठाकरे या महाराष्ट्रामध्ये उभा राहत आहेत, खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे यांचा ताऊन सलाखून नव्यानं उदय होतोय का? तुमचं काय मत आहे? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.